जिंतूर तालुक्यातील बोरी येथे चड्डी गँग चोरट्यांची धुमाकूळ. एका घरामध्ये तीन लाखाच्या वर चोरी तर दहा ते पंधरा ठिकाणी चोरीचा प्रयत्न. गावामध्ये भीतीचे वातावरण. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी गावात एकवीस ऑगस्टच्या मध्यरात्री चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. गावातील सुमारे दहा ते पंधरा घरामध्ये चोरीचा प्रयत्न फसला असला तरी एका ठिकाणी मात्र चोरट्यांनी यशस्वी प्रवेश करून तब्बल तीन ते चार लाख ऐवज लंपास केला. या घटनेमुळे संपूर्ण गावात दहशतीचे, भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोरट्यांनी पेठगल्ली मार्गे गावात प्रवेश करून अनेक घरांचे कडे तोडले. मात्र ग्रामस्थांना जाग आल्याने तेथील चोरीचा डाव फसला. पुढे माळी गल्लीतील तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय चौधरी यांच्या वाड्याजवळ सीसीटीव्ही कॅमेरेशी झटपट करूनही चोरट्यांच्या हाताला काही लागला नाही. यानंतर चोरट्यांनी अनिल वसेकर यांच्या घराला कुलूप तोडून प्रवेश केला. कपाट व डबे उचकून त्यांनी तब्बल सहा तोळे सोने व चांदी, पन्नास हजार रुपये रोख असा ऐवज लंपास केला. एकूण चोरीची रक्कम तीन ते चार लाख रुपये इतकी असल्याचं वसेकर यांनी सांगितले आहे. घटनेची माहिती मिळताच बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस उपनिरीक्षक एस एन थोरवे तसेच ठसे पथक व एल सी बीचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. ठसे तपास, पंचनामा तसेच सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू करण्यात आला आहे. सीसीटीव्ही चित्रफितीत तपासात सहा ते सात चोरटे चड्डी गँग स्वरूपात फिरताना कैद झाले असल्याचे पोलिसांनी सांगितले. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे व दहशतीचे वातावरण पसरले असून तसेच पोलिसांनी तात्काळ चोरट्यांचा बंदोबस्त लावा म्हणून नागरिकातून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.